माझे आणि मराठ्यांचे नेते माननीय मनोज जरांगे पाटलांचं काल आंदोलन सन्माननीयरित्या हायकोर्टाच्या रेट्यामुळं संपलं. म्हणून मराठा आंदोलन संपलं नाही, त्या आंदोलनातला एक टप्पा काल झाला आहे असं माझं मत आहे. कालचा जो निर्णय झाला त्या निर्णयाचा गझेट किंवा तो निर्णय आपण वाचला तर निर्णयाच्या कागदाच्या उजव्या बाजूला टोकावर डोक्यावर हैदराबाद गझेटियरच्या संदर्भामध्ये लिहिलेलं आहे आणि प्रस्तावनामध्ये Maharashtra तील मराठवाडाच्या पुढे टिंब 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 आहे. म्हणजे कालचा निर्णय जो झाला हा मराठवाड्यातील मराठ्यांसाठी झाला, अखंड Maharashtra तल्या मराठ्यांसाठी झालेला नाही. आमची मागणी 27% ओबीसी आरक्षणामध्ये आम्हाला घाला, इन्क्लुजन करा अशी आमची मागणी होती. सरसकट मराठ्यांना ओबीसी द्या अशी आमची मागणी होती. सगळ्या सोयऱ्यांना आम्हाला आरक्षण द्या अशी मागणी होती आणि सगळ्या सोयऱ्यामध्ये मातृसत्ताक सुद्धा इन्क्लूड करा अशी आमची मागणी होती. कालच्या ह्याच्यामध्ये त्याच्यावर निर्णय पडलेला नाही. सातारा गझेटरच्या संदर्भामध्ये 2 महिन्याची मुदत त्यांनी आमच्याकडे मागून घेतली आहे. ही आश्चर्यजनक बाब आहे. 4 महिन्यापूर्वी मनोज दादा आंदोलन करणार हे जाहीर केलं होतं, ठिकाण जाहीर केलं होतं, मागण्याही जाहीर केल्या होत्या. कालचा जो निर्णय केला ते 4 महिन्यापूर्वी ते करू शकले असते. त्यांनी फक्त शासनानं वेळ मारण्यापुरतं काहीतरी केलं असं दाखवलेलं आहे. काही अंशी मराठवाड्यातल्या मराठ्यांना त्याचा फायदा होणार आहे, परंतु ते महत्वाचं आहे. सुरुवातीला त्या निर्णयामध्ये तलाट्यापासून जे 4 अधिकारी नेमले गेले त्या अधिकाऱ्यांच्या पुन्हा पायधरणी करण्याची पाळी मराठ्यावर येऊ नये. तर प्रत्येक टप्प्यावर त्या अधिकाऱ्याला डावलून मराठ्यांना त्या सर्टिफिकेट मिळू शकत नाही.
Maharashtra तल्या इतर मराठी बांधवांसाठी तो निर्णय योग्यरित्या लागू होईल असं वाटतं.
नाही, तो प्रश्नच नाही आहे. कालचा निर्णय हैदराबाद गझेटियर आणि Maharashtra तला मराठवाडा एवढ्या पुरता सीमित आहे. प्रश्न असा आहे की काल शासनानं म्हटलं की तांत्रिक अडचणी आहेत, आम्हाला 2 महिन्याची मुदत द्या. अरे बाबांनो, तुम्हाला 4 महिने मुदत दिली होती ना, मग निर्णय करताना काल अखंड Maharashtra चा निर्णय करणं गरजेचं होतं. आम्ही आजही आमच्या भूमिकेत ठाम आहोत. आम्हाला सरसकट ओबीसी 27% आरक्षण पाहिजे, आम्हाला सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण पाहिजे, मातृसत्ताक पद्धतीचं आम्हाला आरक्षण पाहिजे. आणि ह्याला एकच उपाय आहे की जे टाळतात त्याच्यावर ते ब्रेक आणायला तयार नाही आहेत की Maharashtra बॅकवर्ड कमिशन ऍक्ट 2005 चे कलम 11 जे आहे त्याची अंमलबजावणी करा आणि Maharashtra तल्या ओबीसी यादीचं पुनर्वलोकन करा.
त्या यादीमधला जो ओबीसी प्रगत झाला त्यांना यादीमधनं बाहेर काढा आणि आमच्यासारख्या गरीब पिसलेल्या मराठ्यांना त्या 27% घ्या. ही मागणीशी आम्ही आजही ठाम आहोत आणि मनोज दादा जरांगे ठाम आहेत. जरांगे साहेबांनी सुद्धा खेळी केलेली आहे. जरांगे साहेब कायम म्हणतात की एक आंदोलन एका टप्प्यात संपत नाही, हे टप्पे ठेवावं लागणार आहेत. त्यातला काल एक टप्पा झालेला आहे.
परत मग मराठीचं आंदोलन, मराठ्यांच्या आरक्षणासाठी आंदोलन Manoj Jarange Patil छेडतील असं तुम्हाला वाटतं?
करावंच लागेल. अनेक दशकानंतर या आंदोलनातलं मोठं फलित म्हणजे अनेक दशकानंतर पिचलेल्या गरीब वंचित मराठ्याला एक चांगलं निस्वार्थी नेतृत्व मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून प्राप्त झालं.